बिग एफएमची मी RJ Prajakta आणि कोल्हापूरचा नवरात्रोत्सव इतका खास का असतो त्याची एक झलक तुमच्या समोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न करतेय. कोल्हापूरचा नवरात्री वारसा या स्पेशल सिरीज मधून इथे वेगवेगळ्या गोष्टींचे वेगवेगळे मान दिले गेलेले आहेत. मला आठवतं लहानपणी सुद्धा मी अंबाबाईच्या देवळात यायचे तर त्यावेळेला नगारखान्यातून एक खूप सुंदर सूर कानावर पडायचा. तर हे सनई आणि नगाऱ्याचे सूर जे वाजवतात ते आज माझ्यासोबत आहेत. तुमची ओळख सांगा ना.
नमस्कार, मी अमित साळोखे. मी MA music केलंय आणि आमच्या पूर्वजांपासून पण साधारण पाचवी पिढी आमची सुरू आहे देवीची सेवा करताना.
बर. बर. अच्छा.
पाचवी पिढी सुरू आहे. म्हणजे मी शिकलोय जे सगळं संगीत ते ह्यात वाजवायचा प्रयत्न करतोय.
हा.
आमच्या घराण्यात कायम देवीची सेवा करूनच सगळे चांगल्या चांगल्या पदावर कार्यरत आहेत.
अच्छा.
वादकच आहेत सगळे भरपूर कोल्हापुरातले.
बर. अच्छा. नगारखान्याचं काम आता चालू आहे, त्यामुळे तोपर्यंत तुम्ही इथे वाजवण्यासाठी बसता.
अजून सुरू आहे. हो, इथे बसता. हो हो, बरोबर.
हे काम साधारण कधीपर्यंत पूर्ण होईल काय?
नाही, अपेक्षित आहे, ह्या नवरात्रात अपेक्षित होतं, पण जरा काही डिले होत आहे.
हा, थोडासा डिले होतोय.
साधारण जानेवारीमध्ये होईल ते.
बर. अच्छा. पण मला सांगा, हा मान कसा मिळाला तुमच्याकडे किंवा ही सेवा कशी आली तुमच्याकडे?
ऍक्च्युली शाहू महाराज आणि शंकराचार्य दोघंही संगीतज्ञ होते.
बर. बर.
जेव्हा देवीचे नित्योपचार ठरले काय काय करायचे, साधारण एक 200 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 150, 275, 150, 200 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हा. बर.
तेव्हा शंकराचार्य, कोल्हापूरच्या शंकराचार्यांना संगीताची खूप आवड होती.
बर.
मग त्यांनी हे आम्हाला नित्योपचार घालून दिले.
अच्छा.
देवीचं स्नान जेव्हा सुरू असतंय तेव्हा सनई चोबडा वाजवायचा, देवी आरती असते तेव्हा सनई वाजवायची, देवीची आरती जेव्हा फिरते तेव्हा नगारा वाजवला जातोय आणि पालखी भोवती सनई आणि ताशा पालखी सोबत, हे असे पूर्वापर हे पद्धत आहे.
हा. बर. बर. हा. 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 बर. अच्छा. अच्छा. पण मग याचे टायमिंग कसे असतात?
टायमिंग पहाटे 5:30 ते 6 देवीची काकड आरती असते, 8:30 ते 9 देवीचं स्नान असते, 9:30 ते 10 आरती असते, 11 ते 12 परत देवीचं स्नान असतंय, 12:30ला पुन्हा आरती असते, परत दुपारी देवीची अलंकार पूजा पूर्ण झाल्यानंतर वाजवलं जातं आणि परत संध्याकाळी 7:30ला आरतीची तयारी आणि 8, 8:15 वाजता परत आरती देवी.
हा. हा. बर. हा. बर. हा. हा. अच्छा.
दर शुक्रवारी देवीचा पालखी सोहळा जेव्हा असतोय तेव्हा देवीच्या सभोवती बरोबर ताशा आणि सनई.
बर.
नमस्कार.
मला सांगा, तुमची कितवी पिढी आहे ही आणि कधीपासून चालत आलंय?
माझं नाव ओंकार मोहन पवार. आता माझी तिसरी पिढी आहे आणि दोघांची सेम पिढी बरोबर चालत आली.
बर. अच्छा, पण तुम्ही कसे शिकलात?
वडिलांकडून आणि अमितांच्याकडून, दोघांच्याकडून शिकलो.
आणि प्रोफेशनल काही शिक्षण घेतलंय संगीताचं?
प्रोफेशन चालू आहे.
अच्छा, ओके. नवरात्रोत्सवामध्ये काही खास गोष्टी असतात?
खास म्हणजे जिथे जिथे पालखी जाते, जिथे जिथे देवी जाते तिथे आम्ही वाजवायला.
पण मग 9 दिवस आता पालखी असते तर 9 दिवस?
9 दिवस, 9 दिवस आम्ही परत देवी घटस्थापना, देवी म्हणजे मूळ गाभाऱ्यातून बाहेर येऊन घटावर बसते तेव्हा वाजवायचं आहे.
बर. हा.
परत उठताना देवी जेव्हा परत आत गाभाऱ्यात जाते तेव्हा वाजवायचं आहे.
हा.
देवी जेव्हा जेव्हा इथून म्हणजे गाभाऱ्यातून बाहेर जाणार तेव्हा तेव्हा सनई आणि ताशा पाहिजे.
बर. बाहेर जा. आणि नगारा ठराविक वेळेलाच पाहिजे.
नगारा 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 पण देवी जेव्हा हलणार आहे तेव्हा नगारा आहे पाहिजे.
नगारा आहे.
सगळं वाजायला तिने एका वेळी वाजलं पाहिजे असं आहे.
बर. मग सकाळी किती वाजल्यापासून या गोष्टी चालू होतात आणि रात्री कितीपर्यंत?
5:30, 5:30 आणि शेवटी 9 पर्यंत. फक्त पालखी दिवशी रात्री 10:30.
अच्छा. अच्छा. कोल्हापूरच्या नवरात्रोत्सवाच्या याच काही खास गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर मला फॉलो करू शकता. RJ Prajakta नावाने मी अवेलेबल आहे. धुन बदल के तो देखो.